हाय सगळ्यांना भावना म्हणू, काय चाललंय? झालं का नाही पण? हां, जरा तर चला, आज म्हणलं बाहेर आलं तर थोडं इकडं, तर म्हणलं ज्यूस प्यावत बरं का. आपल्या ऊसाचा, हो, ऊसाचा रस प्यायचा होता. थोडं काम होतं, आल बाहेर आलं होतं. आणि मग काय, समोर दिसला मस्तपैकी हिरवा हिरवा गार हुरडा. हा हा हा, काय मस्त राव हुरडा. पण काय सांगू, लोकांच्या शेतामधला म्हणला, वावरातला म्हणला, लोकांच्या कसं आहे माहिती आहे का, आपण नुसतं बघायचं असतं, आहे की नाही भावना बनू? हा, इकडं आपली गाडी उभा केलेली. तुम्ही सगळे विचारताय संगीताई गाडी गाडी कुठे ती आहे. जर गा गाडीला भाडं लागलं तर आपण नेतो, नाही तर आपण घरी ठेवून देतो, हो की नाही? आणि ड्रायव्हर आपला घरचा नसल्यामुळं खूप परेशानी होती. खरी गोष्ट सांगायला, ड्रायव्हर घरचा असला तरच गाडी घ्या, नाही तर नसल्या कुद्यात पडू नका. आणि चला मग ऊसाचा रस प्यायला लय मन होत होतं, हुरडा घ्यावा हुरडा घ्यावा, पण काय सांगू, <laughs> सगळ्या मनाच्या विरुद्धच चाललंय हो आजकाल. खरी गोष्ट सांगायला, आपलं आपल्याला पण शेती आहे तुम्हाला माहिती आहे, पण आपल्या शेतातली याच्यातली बोरिंगमधली मोटर चोरी गेली नाही तर आपल्या वावरात पण आता हे असता, गहू असता आणि हक्काने आपण आणून खाल्ला असता. लोक पण मागायचं म्हणलं भीक मागायची गोष्ट आहे की नाही? तरी पण चला थोडा घेतला, ते पण त्या बाबाचं मन तुळतुळ होत होतं. हो का नाही ना? लोकांना वाटते ना कसं द्यावा तोय, पण मी कधी असं हे नाही केलं बरं का.
गावाकडचा हुरडा खावा.
मग आपल्या शेतातून कोणी जर म्हणलं ना द्या तर भरभक्कम द्यायचं.
कशाचा? अं, ज्वारीचा आणि गव्हाचा.
चला ठीक आहे, काय बात नाही.
आणि त्याच्यासोबत काय पाहिजे माहितीये का?
मग हुरडा आणला रात्री, दोन दिवस तसंच पडला होता.
शेंगदाण्याची चटणी, चिवडा.
दाजीला म्हणलं दाजी प्लीज चोळून द्या, चोळून द्या हुरडा.
है ना दाजी?
पण कशाचा, दाजी मस्तपैकी आपली ऐश करतात, मी इकडं मरत राहते, हे की नाही, खपत राहते.
आहाहाहा, काय भारी लागतोय राव, काय सांगू तुम्हाला. तुम्ही खाल्लाय का कधी? होय, खाल्लाय का कधी गावाकडचा एकदम झान झान चाम चाम छाम छाम?
मग जिवंत असं झालं तर मला मरण पण याय नाही आणि जगता पण याय नाही, अशी गोष्ट झाली. तर चला मग मस्तपैकी दाजीना हुरडा भाजून दिलेला आहे आणि आता आपण हुरडा खाऊया.
गावाकडचं हीच मजा आहे आणि गाव म्हणजे स्वर्गच आहे आमच्यासाठी, है की नाही दाजी?
तसं दाजीला हुरडा खूप छान भाजता येतोय आणि ज्वारीचा गव्हाचा हुरडा आणला ना तर तेच भाजून देत आहे, कारण की मला भाजता
जी मजा गावामध्ये आहे ती तुमच्या शहरामध्ये नाहीये. राग नका येऊ देऊ बर का.
राग माझा नाही कधी.
येत नाही आणि हाताला चटके
हे
हा, राग नका
लागतात
पाहत आम्ही कसं
येऊ.
त्यामुळं बरं का.
बघा,
हात बाजू राहिलेत,
बरं तुम्ही कधी खाल्लाय का गव्हाचा हुरडा? होय मला
त्याला म्हणले आता
चुल्या
सांगा नक्कीच.
येताना हे
पडलेत. हे
आणि ज्वारीचा खाल्लाय का?
चुलीवर. हे बघा,
आणि ह्या हुरड्यासोबत
हे चुली सुद्धा नाही चार
हे बघा भावंड बहिण, कसा आर पडाया, डस डस आर पडाया
शेंगदाण्याची चटणी किंवा आपलं हे
ही अशी पेंडी बांधला ती अशी
आणि हुरडा मस्त.
काय म्हणतात
पेंडी,
ही अशी, हा, हे बघा,
त्याला, चिवडा असं
ती पेंडी बांधून अशी चुलीत लावली
चुलीत
मस्तपैकी खाता येतं.
बघा.
लावायची. हा,
तर बघू शकता हे असं दाजीनं आता हे केलंय
हे बघा चुलीमध्ये बघा ही अशी.
ते बघा, आहे का, दिसलं का?
आणि चला भाजणं चाललंय हुरडा.
आणि गॅसवर कुठं होत असते का?
खरं सांगू का भावना बहिण,
गॅसवर नाही होत आता बिचारे ते तरी काय करतात. होय भावंड बहिण, शहरामध्ये कुठं तुमच्या हे होय चूल कुठं मांडावा काय नाही, गावाकडे जमत आहे.
मी आज म्हणजे मला काम लई डिप्रेशन आहे, तुम्हाला खरी गोष्ट सांगते हो. कारण की ना जे काय व्हायले सगळं म्हणजे असं एक
होय, खरंय का खोटं आहे? बघू शकताय तुम्ही. हा बघा, हा हा एकच नंबर.
एक वाटतंय की अरे यार आपलं जीवन कसं आहे, आपण समोरच्याला एवढं समजून सांगतो, दाजीला एवढं समजून सांगतो की दाजी नका दारू पिऊ, पण दाजी ऐकत नाही.
आता असा खळा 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 निघतोय ना हुरडा, अर एकच नंबर. आता दाजीना मस्तपैकी भाजलेला आहे हुरडा.
दाजी पहिलं काय म्हणले की हा मी गाडी गेलो घेतल्यावर आता दारू सोडून देतो, मी पिणार नाही.
आता बघ कसे काढायचे बघा, कसं पुरत बघा.
पण गा जशी गाडी घेतली तशी जास्तच प्यायला लागले दाजी.
हे का, हे का, हा हा एकच नंबर.
आणि वाटते अरे काय काही समजत नाही भावना बहिणी मला.
चटकेला पाहिले ते नाही बाई. हातामध्ये चटके लागते ते.
चला दाखवायचं फक्त जगाला हसून खोटं खोटं
दाजीच्या हाताला चटके लागते हो बिचाराच्या. बघा आहे का,
हा,
चेहऱ्यावर स्माईल आहे की नाही.
आहे का?
आज खूप नाराज आहे
चटके नाही पाहते, फक्त हुडा पाहती.
हो ना.
आणि काय करायचं शेवटी जीवन आहे, संसार आहे, होय खरं का खोटं भावना बहिणी.
हुडा पाया बाई, हुडा खाय, पण हातात नाही फोडू नको पाहू. लाल झाले हातात पाहू.
तर अशी गोष्ट चालू आहे बरं का.
सॉरी, लव you ना दाजी, लव यू ना.
पाहिलं का?
आणि इकडे दाजीना हुरडा मला चोळून दिलाय मस्तपैकी.
आसरा ते पाहिजे.
आता आपण खायला लागलो आहोत हुरडा.
बघा मित्रांनो, दाजीचे हात कसे झाले बघा.
या तुम्ही पण सगळेजण हुरडा खायला.
दाजी दाखवा हात बघा, आहे का?
आणि ते बघा दाजीचे हात कसे काय काय झाले आहे का बिचारा ते मस्त चोळीचे तर मी खाते ग.
हात चोचो आपल्या हुडा हात चोचो होते, हुडा चोचो बरं का. हे बघ हुडा का झालाय.
हे उलटा कसं निघलाय का? मस्त पैकी निघलाय का नाही?
जसं दारू पिलं
या खायला
पाहिलं का?
नाही पिल्यावर चांगलं जाते बरं का, दारू पिल्यावर थोडं हे करते आता.
ये खायला. अरे बरं,
एक नंबर.
असं जाऊ दे, काय बा बोलत होता होय, बोलून तर काही फायदाच नाही.
एक नंबर.
या
पकडा दाजी, पकडा.
तर या सगळेजण हुरडा खायला. आणि तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की तुम्ही खाल्लाय का कधी गव्हाचा हुरडा किंवा ज्वारीचा हुरडा खाल्लाय का कधी, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
सारं काम करलं बाय माझं
कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. व्हिडिओ यायला नाही तुम्हाला माहिती आहे, कारण की मी वेगळ्या डिप्रेशनमध्ये
असं काय नाही, सगळं मला करावं लागतंय बरं काय. दाजी तुम्हाला दाखवायचं फक्त.
लय भारी लागतं.
वेगळ्या ताणामध्ये माझ्या डोक्यात काय चाललंय काय नाही तुम्हाला नाही माहिती आहे भावना
हम्म एक नंबर लागतो हुरडा. ये खायला सगळं.
तुम्ही सात जण या बरं का.
बहिणी.
आणि जर हुडा लागत असेल समजा सांगा, मी तुम्हाला सोडून देतो आणून.
काय माहिती ते मी मरू पण शकते हे की नाही तुम्हाला नाही माहिती आहे. मग डोकं जेव्हा
फक्त तुम्ही हुडा घेऊन या.
हम्म हम्म मज्जा.
डिप्रेशनमध्ये जाते आणि मी डिप्रेशनमध्ये काही पण करून घेत असते. तर मला खूप ताण आलेला आहे आणि
एक नंबर हुडा लागला
दाजीले भारी हुरडा चोळतो, गव्हाचा,
त्याच्यामुळे मग व्हिडिओ जरा कमी झाले आहे, तर तुम्हाला पण माहिती आहे काय करायचं होय.
गव्हाचा.
ज्वारीचा, बाजरीचा आहे ना, एक नंबर चोळतो.
शेवटी चला सांगा मला कमेंट करून.
मला नाही चोळता.
आता काय बोलू अजून <laughs> या हुरडा खायला होय.
फसवा येईल हुडा येते हाताला.
सांगा तुम्ही हुरडा पार्टी कधी केली का?
हम्म खरंच.